हे तोबोळ्यांचे मारे केले आहेत. हे वाईट दिसत आहेत ना, तोबोळ्या बॅकने रिव्हर्स येऊन त्याला मागे दणका बसून स्लोप ठेवलेला आहे बघा.
आणि आणखी एक प्रामुख्याने तुम्ही या दरवाजाची रचना बघू शकता. दोन्ही साईडला फुलं आणि मध्ये सुद्धा नाही का एक. हां हां.
मंदिर समोर ब्लॅक दिसतो बघा वरती, तो टी व्ही आहे, स्क्रीन लावलेली आहे.
हो हो हो. अच्छा, हां हां.
मग त्या ठिकाणी पूर्वी पाणी होतं.
अच्छा.
आता खंदकवाक्य नाही, म्हणजे काही काळानंतर बुजून गेलं ते लाकडी लाकडी सावणी उड्डाण ब्रिज, खाडी आणि बीच हा भाग पूर्वी केलेला जुळला होता बघा चारी बाजूला.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे याला पहिलं केलेलं घेरिया होतं, कारण गावातून ते गिरी गिरी गाव, त्याला पण घेरिया होतं बघा.
हम्म. घेरिया.
महाराज ज्यावेळी केले जिंकला आदिलशाह म्हणून सोळा त्रेपन्न साली याचं बांधकाम होतं विजय संवत्सर, एक नवीन वर्ष चालू होतं विजयादशमी, दसऱ्याच्या मुहूर्तावर विजय नाव दिलं बघा.
हम्म. हम्म. हम्म.
पहिले घेरिया, नंतर विजयदुर्ग. आता प्रत्येक किल्ल्यामध्ये गोडेपाणी असतं. आपण मध्ये एक देवाची करणी नाराज पाणी का तुम्ही सिंधुदुर्ग मालवणचं केलं बघितला, त्याला तीन विहिरी आहेत बघा, दही बाव, दूध बाव, साखर बाव.
हो. हम्म.
तर तिकडे खारं पाणी, सॉल्ट वॉटर आहे ना, हे गोड्या पाण्याची विहीर आहे समोर, ते बघ दिसते.
हम्म, हम्म.
हे जे ऑफिस दिसते की नाही, त्याच्या पाठीमागे गोल्ड राऊंड दिसतोय बघा.
त्याच्या पाठीमागे ते झाडी वगैरे काय?
आणि ते रेड कलरचे एम टी सी रिसॉर्ट आहे, नवीन बांधलेलं आहे ते समोर दिसतंय ते एम टी सीच आहे ते समोर.
अच्छा. हां हां हां. आणि ही काय वस्तू आहे बघा?
कुठचं हे बौद्ध लोकांचं देवस्थान आहे ते.
ती नाही ते.
ते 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 आता घुमटार काय ना, ते भुयार मार्ग नाही, टनेल नाही, नाही ते बौद्ध लोकांचं देवस्थान आहे तिकडे.
हो हो हो, खाली. नाही. हा, नाही नाही. अच्छा, नंतरच्या काळात बांधलेलं असणार आणि.
हा नंतरच्या काय हे केलेलं आहे ते अजून जातात ते पाया वगैरे पडायला त्या साईडला.
हम्म, हम्म. आता एक तुम्हाला प्रामुख्याने एक गोष्ट दाखवतो मी, माहिती का थोडक्यामध्ये. जे तोफ असते का, तोफ बहिरी होणं म्हणजे काय नाही का, ते तो प्रकार मी तुम्हाला थोडक्यामध्ये सांगतो. आता ही जी तोफ दिसते ना, आता हे तोफीमध्ये सव समजा असं समजा तुम्ही की अगोदर दारुगोळा वगैरे टाकला, नंतर नाही आहे का जो गोळा आहे तो टाकला आणि इथनं मग नाही का बत्ती देणार, बरोबर आहे? हे दिसतंय व्यवस्थित. आणि जेव्हा समजा याला बहिरी करायची तर आपले मावळे काय करत होते खूप वेळा, जर कधी गडाच्या खाली नाही का शत्रू असेल, त्यांच्यावाले सैन्य असेल, त्यांच्या तोफा असेल, अचानक रात्री जाणार आणि त्यामध्ये नाही का त्या तो बहिरी करणार. तर बहिरी म्हणजे काय, जिथं बत्ती द्यायची जागा असते ना, हे बघा आता समजा इथं बत्ती द्यायची जागा आहे, यामध्ये नाही का खिळा वगैरे ठोकणार किंवा नाही का थोडक्यात म्हणजे याला बुजून टाकणार, तर त्याला म्हणतं नाही का तोफ बहिरी करणं. आणि हे आहे गोळा. गोळ्यांचे पण वेगवेगळे प्रकार असतात.
दारुवाच कोठार, दारुवा साठा करून ठेवले, पण वरचं बांधकाम बा दगडी बांधकाम आहे, हे आता कोण बनवू शकत नाही.
हम्म.
इंटरलॉक सिस्टीम, समजा याच्यावर किती पण हल्ला झाला तर काय होऊ शकत नाही. समजा का तुंबोळा पडला लगेच घसरणार, बांधकाम स्लोप आहे बघा.
हम्म.
पाऊस पडला पाणी आतमध्ये पूर्ण इंटरलॉकिंग आहे. आता ह्याला एक मधला दगड आहे, ह्याला इंग्लिशमध्ये कीस्टोन म्हणतात. की म्हणजे काय, ते चावी, मराठीत पाचर. हा बघा,
हम्म.
ह्याला पाचर म्हणतात किंवा इंग्लिशमध्ये कीस्टोन.
हम्म.
हा एक दगड पडला की नाही सर्व बांधकाम खाली कोसळणार, आर्च पद्धत.
हम्म.
कारण ह्याला म्हणतात हेमड पण ती बांधकाम, जसं कोल्हापूर महालक्ष्मी मंदिर आहे तो प्रकार.
हम्म.
आता ह्याच्यामध्ये तोबोळे पण आहेत बघा, कॅनन बॉल भरपूर आहेत. कारण बंद का ठेवलं तर कलाकार वेगळे असतात म्हणून तसं ठेवलेलं आहे.
अच्छा, हां. हम्म, दिसतंय.
आता मराठी किल्ला पिक्चर पाहिला असेल तर या ठिकाणी शूटिंग आली किल्ला पिक्चर.
हं. अच्छा.
त्यानंतर सर सेनापती हंबीरराव मोहिते, प्रवीण तरडे आणि नवीन एक आलाय बघा धर्मरक्षक संभाजी महाराज, अनुसिंग ठाकूर, ती पण शूटिंग या केलं होते.
हं. हं. हो. हं.
पण हा मुरुड जंजिरा दाखवलेला आहे. आता हे बनव कशासाठी आहे ते शत्रूंच्या बोटीवरती हल्ला जर चोर रस्ता, पण तुम्हाला वाटेल आतमध्ये काळोख आहे, काळोख नाही, सूर्याची किरण दोन्हीसाठी उजेड देत आहेत.
हं. हं.
मस्त आहे. डायरेक्ट बुरुजाला जा. पाहायला मिळत आहे सावकाश. हे गोल आहे ना, याला बुरुज म्हणतात.
हं. आ.
या बुरुजाला काय नाव होतं माहिती पूर्वी? खूप लढा तोफा बारा.
अच्छा.
खूप म्हणजे काय सर, तुम्ही जास्ती लढा कमी लढू नका. या बुरुजाला पूर्वी बारा तोफा होत्या बघा. हे बघा प्रत्येक चौकोन याला दोन दोन तोफा होत्या बघा. आता ह्याच बुरुजाचा उपयोग माझा पण एंट्री केली तर दरवाजा दिसत नाही बघा.
नाही दिसत.
बघ दिसतो का दरवाजा दिसत नाही बिलकुल.
नाही दिसत.
इकडे वरती या समोर बघा, मारा झाला त्या बुरुजावरती होणार, पुढे मारा जाऊ शकत नाही.
हं. नाही.
म्हणजे दरवाजा मार लागणार नाही बघा, का तोफाची मार इकडेच लागणार बघा.
हं. हं.
आता महाराजांनी वापर खास किल्ल्याचा नेव्हीसाठी वापर, navy fort sixteen sixteen navy स्थापन केली.
हं.
तुम्हाला गावात ते पोलीस ठाणे लागलं, मग त्या पोलीस ठाण्याजवळ आता पण आपली आरमारी गोदी आहे.
हं.
कारण गोदी म्हणजे डॉक डॉकी आहे.
हं.
गोदीला आम्ही तीनशे मधून दोनशे मीटर रुंदी आहे. त्यावेळी आपल्या सैनिकांची जहाजं सातशे जहाजं होती लढाऊ म्हणजे नावी, तिकाटी, मचवा, पगार, गुराब, तारू, गलबत.
हं.
नारायणपाल म्हणून जहाज होतं, एका बोटीवर साठ तोफा होते, सिक्स्टी तोफ.
हं.
किल्ल्याच्या भोवती शंभर बोटी सज्ज असायची.
हं.
ही खाडी आहे, ते पाठी अरबी समुद्र आहे. मग तिकडे ब्रिटिश येणार, आपले सैन्य लपून बसायचे.
हं. हं.
ब्रिटिशांना पुढे झाले तर पाठवून घेरा घालायचा, म्हणून इंग्रजांनी घेणारे घेरी आहे जंगी.
हं.
मग आता आपल्याला काही दिसलं नव्हतं बघा. आता इकडे गन पॉईंट बघा, डायरेक्ट गेटवर आहे त्या समोरच्या.
हं. हा.
या इकडे दाखवतोय, ह्या वलातून बघा, डायरेक्ट गेटवर आहे.
डायरेक्ट समोरचा दरवाजा दिसतोय.
हा छोटासा व्हिडिओ मला कसा वाटला हे कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच सांगा. मागील जर कधी तुम्ही एपिसोड बघितले नसणार तर ते बघा, आणि पुढील सुद्धा एपिसोड नाही का डेली सकाळी दहा वाजेला येणार आहे, तर त्यांना सुद्धा नक्कीच बघा. आणि जर कधी चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनल सुद्धा सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, हाईपचं बटन असेल तर त्या बटनाला सुद्धा क्लिक करा. तर चला भेटूया मग पुढील एपिसोडमध्ये.